मोबाईल टॉवर उभारणी करून नागरिकांचा उद्रेक. Ichalkaranji येथील वॉर्ड नंबर एकवीसमध्ये असलेल्या सूर्योदय नगर येथील नरेंद्र कनोजे यांच्या इमारतीवर अनधिकृतरित्या एअरटेल कंपनीचा मोबाईल टॉवर उभारणीचे काम सुरू होते. सूर्योदय नगर परिसरातील नागरिकांनी या मोबाईल टॉवर उभारणी संदर्भात नकार दर्शवलेला होता, परंतु एअरटेलचे एम्प्लॉईज यांनी नागरिकांच्या मागणीला न जुमानता जबरदस्तीने कनोजे यांच्या इमारतीवर टॉवरचे काम सुरू केले होते. यावेळी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. हा वाद इतका विकोपास गेला की काही नागरिक इमारतीवर चढून आत्महत्येचा प्रयत्न करू लागले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन Satark Live News चॅनलचे प्रतिनिधी तथा बहुजन पॅथर सेनेचे पदाधिकारी नागेश हजारे यांनी तात्काळ एकशे बाराला फोन करून पोलीस मदत मागवली. घटनास्थळी पोलीस दाखल होताच तणावाचे वातावरण निवळले असता मोबाईल टॉवरचे एम्प्लॉईज आपल्या भूमिकेवर ठाम राहू लागल्याने परिस्थिती पुन्हा हाताबाहेर जाऊ लागली होती. यावेळी पोलिसांनी संबंधितांना शांततेचे आवाहन करत पोलीस स्टेशनला येण्यास सांगितले आणि तात्काळ टॉवरचे काम बंद ठेवण्याचे आदेश दिले. यावेळी बहुजन पॅथर सेनेने सदरच्या प्रकरणात हस्तक्षेप करून Ichalkaranji महानगरपालिका अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्याशी भागातील नागरिक तथा नगरसेवक बाबासाहेब कोरे यांच्यासोबत सदरच्या टावर संदर्भात निवेदन देण्यात आले आणि या टावरची मंजुरी देण्यात येऊ नये यासाठी सोमवार दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. यावेळी सूर्योदय नगर परिसरातील नागरिक, शिकलगार वसाहत, केटकाळे नगर, भारतमाता हाऊसिंग सोसायटी, स्वामी समर्थ नगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत श्री नागेश हजारे.